तत्वज्ञान म्हणजे केवळ विचारांचा प्रवाह नसून तो इतिहास, संस्कृती आणि समाज यांचा आरसा असतो. प्राचीन ग्रीक तत्वज्ञांमध्ये ज्यांचे स्थान अत्यंत प्रभावशाली आहे, अशा Aristotle यांनी जगाला केवळ तर्क, नीतिशास्त्र, तत्वचिंतन आणि विज्ञानच नव्हे, तर मानवी नातेसंबंधांबाबतही ठोस विचार दिले. त्यांच्या लिखाणात स्त्रियांविषयीचे विचार विशेष नोंद घेण्यासारखे आहेत, जे आजच्या काळात चर्चेचा विषय ठरू शकतात. प्रस्तुत व्याख्यानात Aristotle यांचे स्त्रियांबाबतचे विचार काय होते, त्यांचे विश्लेषण आणि त्यामागची कारणमीमांसा यांचा अभ्यास केला आहे. स्त्री म्हणजे अपूर्ण पुरुष. Aristotle यांच्या मते स्त्री ही अपूर्ण पुरुष आहे. त्यांच्या जीवशास्त्रीय दृष्टिकोनानुसार गर्भधारणेदरम्यान पुरुष बीज हे पूर्ण असते, तर स्त्री केवळ एक रेसेप्टकल म्हणजेच ग्रहण करणारी असते. स्त्रीमध्ये पुरुषत्वाची कमतरता असल्यामुळे ती जन्मतःच दुय्यम स्थितीत असते, असे त्यांनी सुचवले. ही कल्पना त्यांच्या जनरेशन ऑफ ॲनिमल्स या ग्रंथात सविस्तर मांडलेली आहे. Aristotle यांच्या मते स्त्रीचे गर्भधारण करण्यास समर्थ असले तरी निर्णयक्षमतेत तिचे योगदान मर्यादित असते. त्यामुळे त्यांनी स्त्रीला नैसर्गिकदृष्ट्या अपूर्ण असे मांडले आहे. दोन. स्त्रीचे स्थान नैतिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या दुय्यम. पॉलिटिक्स या त्यांच्या ग्रंथात Aristotle यांनी सांगितले की स्त्रिया नैसर्गिकरित्या पुरुषांच्या अधीन असाव्यात, कारण त्यांच्यात निर्णयक्षमता आणि तर्कबुद्धी कमी प्रमाणात असते. त्यांनी असा युक्तिवाद केला की समाजामध्ये स्त्रिया पुरुषांच्या अधीन असाव्यात, कारण स्त्री ही अधिक भावनिक, कमी तर्कशुद्ध आणि निर्णय घेण्यास असमर्थ असते. या दृष्टिकोनातून त्यांनी स्त्रियांना स्वायत्ततेचा अधिकार नाकारला आणि त्यांना केवळ गृहकार्य, संतती निर्माण व संस्कार यापुरतेच मर्यादित ठेवले. तीन. राजकीय जीवनात स्त्रियांचे अपात्रत्व. Aristotle यांच्या मतानुसार स्त्रिया राजकीय प्राणी नसतात. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की स्त्रियांना नागरिकत्वाचा हक्क असू नये, कारण त्यांच्याकडे समाजहितासाठी आवश्यक असलेली विवेकबुद्धी आणि नैतिकतेची समज कमी असते.
त्यांच्या पॉलिटिक्स ग्रंथात त्यांनी लिहिले की स्त्री हा नैसर्गिक गुलाम नसला तरी ती नैसर्गिक अधीन अवस्थेत असावी. त्यामुळे स्त्रीला सार्वजनिक कारभार किंवा शासकीय भूमिकांमध्ये स्थान देणे समाजाच्या हिताचे नाही, असे त्यांनी मत व्यक्त केले. चार. विवाह आणि कुटुंबातील भूमिका. Aristotle यांना विवाह संस्था महत्त्वाची वाटत होती, परंतु त्यांच्या मते त्या संस्थेत पुरुषाचे स्थान श्रेष्ठ आहे. स्त्री ही फक्त पतीच्या आदेशाचे पालन करणारी, घर आणि संततीची काळजी घेणारी असावी, असे त्यांना स्पष्टपणे वाटे. त्यांच्या मते कुटुंब ही राज्याची प्राथमिक घटक आहे आणि त्यात स्त्रीला केवळ पालनकर्ती भूमिका म्हणून दिली पाहिजे. घरात शिस्त, नैतिकता आणि संस्कार यासाठी पुरुष हे नेतृत्व करावे, तर स्त्रीने त्याला केवळ पाठिंबा द्यावा, हे त्यांचे धोरण होते. पाच. तर्कशक्तीच्या संदर्भातील विचार. Aristotle यांनी निकोमाचियन एथिक्समध्ये मानवी आत्म्याचे तीन भाग वर्णन केले आहेत. तर्कशक्ती असलेला भाग म्हणजेच रॅशनल, तर्कशक्तीला ऐकणारा भाग म्हणजे इरॅशनल बट ओबेडियंट आणि पूर्णपणे तर्कशून्य म्हणजेच तर्कशक्तीशून्य भाग, प्युअरली इरॅशनल. स्त्रिया मुख्यतः तर्कशक्तीला ऐकणाऱ्या वर्गात मोडतात, असे त्यांनी स्पष्ट केले. याचा अर्थ असा की स्त्रियांमध्ये काही प्रमाणात तर्कबुद्धी असली तरी ती स्वतंत्रपणे निर्णय घेण्यासाठी पुरेशी नसते. त्यामुळेच त्यांना मार्गदर्शन किंवा नियंत्रणाची गरज असते, अशी त्यांची भूमिका होती. सहा. स्त्रिया आणि गुलाम यांच्यातील तुलना. Aristotle यांनी काही वेळा स्त्रिया आणि गुलाम यांची तुलना केली आहे. त्यांच्या मते गुलाम हा मालकाच्या सेवेसाठी नैसर्गिकरित्या असतो, तसा स्त्रीचाही उद्देश पुरुषाच्या सहकार्याने समाजरचना टिकवून ठेवणे हा असतो. त्यांच्या दृष्टिकोनातून या तुलना मानवी सन्मानाच्या विरोधात वाटू शकतात, पण त्या काळाच्या समाजरचनेनुसार हे मत प्रभावशाली होते. सात. स्त्रियांविषयी असलेला विरोधाभास. विशेषतः Aristotle यांच्या तत्त्वज्ञानात एक विरोधाभास आढळतो. एका बाजूला त्यांनी स्त्रियांना तर्कबुद्धी नसल्याचे म्हटले आहे, पण दुसऱ्या बाजूला स्त्रियांच्या शिकवणुकीबाबत त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. त्यांच्या मते जर स्त्रियांना योग्य शिक्षण दिले गेले नाही तर समाजाचा मूलभूत पाया डळमळीत होईल. हा विरोधाभास दाखवतो की Aristotle यांना स्त्रियांबाबत काही प्रमाणात तरी सामाजिक जाणीव होती, पण त्यांचे विचार त्यांच्या काळाच्या चौकटीत अडकलेले होते.
Aristotle हे इतिहासातील सर्वात प्रभावी व्यक्तिमत्वापैकी एक मानले जातात. त्यांचे स्त्रियांविषयीचे विचार आजच्या काळात निश्चितच प्रतिगामी वाटू शकतात, परंतु ते त्यांच्या काळातील सांस्कृतिक, सामाजिक आणि वैज्ञानिक समजुतींवर आधारित होते. त्यांच्या मतांनी पुढील अनेक शतकांमध्ये स्त्रियांबाबतचा दृष्टिकोन घडवण्यात मोठी भूमिका बजावली. आज जेव्हा आपण त्यांच्या विचारांचा अभ्यास करतो, तेव्हा तो फक्त टीका करण्यासाठी नाही, तर इतिहासात स्त्रियांबाबत कसे विचार झाले याचे विश्लेषण करून अधिक समजूतदारपणे आजचा समाज घडवण्यासाठी आपण केला पाहिजे. तर Aristotle यांच्या या मतांविषयी तुमचं काय मत आहे हे मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत विचार करत राहा.